नमस्कार, Samvaad vaahiniमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एक healthy recipe बघतो आहोत. त्याच्यासाठी बीट घेतले, ते सोलून घेतले आणि ते अशा प्रकारे कापून घेतले. थोडंसं मीठ आणि साखर आणि पाणी घालून हे आपण मायक्रोवेव्हला पॉवरवर 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. छान शिजलेलं आहे बीट. आता हे जे चणे आहेत ते रात्री भिजवून ठेवले होते मी, साधारण 7 ते 8 तास ते भिजवून ठेवायचे. लाल चणे आहेत हे. हे लाल चणे आपण आता मिक्सरमध्ये घेऊया. त्याच्यामध्ये शिजवलेलं बीट घालू आणि 4 चमचे दही घालणार आहोत. हिरव्या मिरच्या 5 ते 6 आपल्या आवडीप्रमाणे, कढीपत्ता, लसूण आणि आलं घालूया आणि हे सगळं आपण एकदा फिरवून घ्यायचं आणि मग पाणी घालून एकजीव वाटून घ्यायचं. व्यवस्थित वाटलेलं आहे, जास्त एकदम बारीकही करायचं नाही, थोडंसं ते अरदमरदच राहतं. आपण हे भांड्यामध्ये मिश्रण काढून घेऊया. त्याच्यात मीठ घालू, हिंग घालूया आणि हे मिक्स करून घेऊ. थोडं आपल्याला याच्यामध्ये 1 कप आपल्याला इथे रवा घालायचा आहे. रवा घालून एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायसाठी पाणी घालायचं. पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून आपण हे 10 मिनटं मुरू देणार आहोत. तोवर चटणी करूया. इथे नारळ घेतला आहे, डाळ्या घेतल्या आहेत, लसूण, आलं आणि हिरवी मिरची आणि जिरं घेतलेलं आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण याची चटणी वाटणार आहोत. मीठ घालू, साखर आणि थोडंसं पाणी घालून एकजीव अशी ही चटणी तयार आहे. आता आपल्याला Dosa करायला घ्यायचा आहे. त्यासाठी तवा गरम करून घ्यायचा, त्यानंतर त्याच्यावर तेल पसरवून घ्यायचं आणि पाणी घालून तवा व्यवस्थित पुसून घ्यायचा. आणि आपल्याला एक मोठा डाव भरून हे बॅटर घेतलेलं आहे, ते पसरवून त्याचा Dosa बनवून घेऊया. वरून आपण तेल किंवा तूप किंवा बटर काहीही घालू शकतो, आपल्या आवडीप्रमाणे आपण हे घालू शकतो. आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला हा मीडियम आचेवर होऊ द्यायचा आहे. 2-3 मिनिटांनी तो उलटायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 1-2 मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचा. बीट आहे त्याच्यामुळे आपल्याला जीवनसत्व भरपूर मिळत आहेत, आयर्न मिळतं आहे, हिमोग्लोबिन वाढायला मदत होते आहे. त्याचबरोबर चण्यामुळे प्रोटीन मिळतं आहे, कार्बोहायड्रेट्स पण मिळत आहेत. छान क्रिस्पी असा हा Dosa तयार होतो. तर असा हा Dosa आपण चटणीबरोबर सर्व करूया.
आजची आमची ही Recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.